महायुतीतील प्रमुख घटक पक्ष, या प्रमुख घटक पक्षामध्ये बौद्ध समाजातील विविध संघटनेचे, विविध राजकीय पक्षाचे जे कार्यकर्ते काम करतात, त्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं खऱ्या अर्थानं आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. बौद्ध समाजातील काही कार्यकर्त्यांची एक पत्रकार परिषद महाड या ठिकाणी झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये धादांत खोटे मुद्दे उपलब्ध करून या ठिकाणी खऱ्या अर्थानं महाडच्या ऐतिहासिक क्रांतिभूमीतील बौद्ध समाजाच्या लोकांची दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न झाला तो धादांत खोटा प्रयत्न झालेला आहे. त्याचा खुलासा करण्यासाठी या ठिकाणी सर्व बौद्ध समाजातील प्रमुख कार्यकर्ते, विशेषतः Republican Party of India Athawale साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे RPIचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मुळात या ठिकाणी मी सांगतो की बौद्ध समाजाचा कुठल्या प्रकारचा गट या महाड तालुक्यामध्ये काम करत नाही. बौद्ध समाज हा राजकीय दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या एकत्रित या ठिकाणी सगळीकडे काम करतो. आणि खऱ्या अर्थानं यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेतील जे कार्यकर्ते कोण बोलत होते, मी कार्यकर्ते ते म्हणणारच नाही, की शासनाची नोकरी करून निवृत्त झालेले लोक की ज्यांनी घरी बसून शासनाचं निवृत्त वेतन खऱ्या अर्थानं घ्यायचं आणि आराम करायला पाहिजे होता, परंतु नको ते उपद्व्याप करून बौद्ध समाजाची दिशाभूल करण्याचं काम यांनी जे सुरू केलेलं आहे त्या त्यांच्या बोलण्याला आणि त्यांच्या सांगण्यावरती बौद्ध समाजाने कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये अशा प्रकारचं पहिल्या प्रथम या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि मला एक कीव वाटते त्यांच्या बुद्धीची की महाड तालुक्यामध्ये आम्ही आंबेडकरी चळवळीत काम करत असताना गेली 25-30 वर्ष या ठिकाणी काम करतोय, परंतु महाड तालुक्यामध्ये 119 बौद्ध वाड्या आहेत. मला त्या पत्रकार परिषदेमध्ये एकाच्या तोंडातून ऐकायला मिळालं की 114 वाड्या आहेत. याच्यावरून आम्हाला कळतंय की त्यांचं बौद्ध समाजामध्ये असणारं खऱ्या अर्थानं सामाजिक काम किती आहे. म्हणून मी त्यांना म्हटलं की शासनाचे निवृत्त झालेले कर्मचारी त्यांनी निवृत्त वेतन शासनाचं शांतपणे घरात बसून त्या ठिकाणी आराम करायला पाहिजे होता. या ठिकाणी त्याने अनेक मुद्दे त्या पत्रकार परिषदेमध्ये छेडले गेले. खऱ्या अर्थानं आमदारांवर भरत सेठ गोगावले या महाड तालुक्याचे विद्यमान आमदार, या महायुतीतील फार मोठा घटक पक्ष शिंदे गटाचे या ठिकाणी उमेदवार आहेत आणि ते उमेदवार असताना त्यांच्यावरती खालच्या थराला येऊन त्यांनी जी टीका केलेली आहे, आता त्यांच्यावरती आंबेडकर साहेबांवरती हल्ला झाला अशा प्रकारचं वाक्य त्या ठिकाणी वापरलं गेलं. आता खऱ्या अर्थानं तो हल्ला का झाला, कसा झाला, तो विषय जुना झालेला आहे. आता ती कॅसेट खऱ्या अर्थानं जुनी झालेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यातलं मी डीप मध्ये या ठिकाणी बोलणार नाही. त्यांनी सांगितलेलं ते साफ चुकीचं आहे, त्यांचा टेप रेकॉर्ड आता खराब झालेला आहे या ठिकाणी. आणि खऱ्या अर्थानं आमदार साहेब भरतशेठ गोगावले यांचं खऱ्या अर्थानं फार मोठं सामाजिक काम आहे. आमची एकत्रित मिटिंग झाल्याच्या नंतर 2 वर्षापूर्वी त्यांनी संकल्प सोडला की महाड तालुक्यामध्ये जिथं बुद्धवाडी तिथं बुद्धविहार अशा प्रकारचा संकल्प सोडणारा महाराष्ट्रातल्या 288 आमदारांमधील एकमेव भरतशेठ गोगावले आमदार असतील या ठिकाणी, असं मी आवर्जून आणि अभिमानाने आणि स्वाभिमानाने त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख करतो. खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांनी 14 तळाची सामाजिक क्रांती केली, त्या ऐतिहासिक क्रांतीभूमी, अशा क्रांतीभूमीमध्ये ऐतिहासिक असं काम करणारा एकमेव आमदार भरतशेठ गोगावले आहे. हे त्यांचं सामाजिक काम बघून आम्ही सर्व मंडळी 99% महाड तालुक्यातला बौद्ध समाज त्यांच्या पाठीशी खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये उभे आहोत. जिथं बुद्धवाडी तिथं बुद्धविहार अशा प्रकारचा संकल्प सोडून त्या ठिकाणी थांबले नाहीत तर महाडचं चवदार तळं हे महाराष्ट्राच्या बहुजन समाजाचं स्वाभिमानाचं एक प्रेरणास्थान आहे, जिथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्या चवदार तळ्याचं सुशोभीकरण करण्यासाठी आम्ही महाड तालुक्यातील आंबेडकरी जनतेचे, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते यांनी त्यांना आम्ही सुचवलं की साहेब या ठिकाणी चवदार तळ्याचं पाणी पिण्यायोग्य या ठिकाणी करावं आणि त्याचं सुशोभीकरण करावं. अमृतसरच्या धर्तीवरती या ठिकाणी येणाऱ्या पर्यटक हा जो बाबासाहेब आंबेडकरांचा सत्याग्रहामध्ये ज्या पाण्याला स्पर्श झाला ते पवित्र पाणी आम्ही तीर्थ म्हणून या ठिकाणी आंबेडकरी अनुयायी बाटलीत भरून घरी घेऊन जातो आणि एक एक चमचा न येणाऱ्या गावातील लोकांना महाराष्ट्रातील संपूर्ण आंबेडकरी जनता पियाला देते. मी चवदार तळ्याच्या सत्याग्रह दिनाला गेलो होतो, हे पाणी बाबासाहेबांच्या हाताचा स्पर्श झालेला आहे त्याचा, ते पवित्र पाणी आम्ही प्यायला देतो, ते पाणी पिण्यासाठी योग्य करावं म्हणून 7.5 कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र शासनाकडून माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांनी मंजूर केला आणि त्याचं काम आता या ठिकाणी लवकरच सुरू होईल असं या ठिकाणी आम्ही आवर्जून या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी बौद्ध समाज हा स्वाभिमानी समाज आहे. जे बोलणारे लोक आहेत ते स्वाभिमान विकत घाण ठेवून या ठिकाणी मी माझ्या भाषणात सांगितलेलं आहे की गावावरून ओवाळून टाकणारे जे लोक आहेत ते आंबेडकरी चळवळीचे नेत्यांनी स्वतःला कार्यकर्ते समजतात. असे लोक महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा त्या ठिकाणी प्रचार करतायत, परंतु त्यांच्या प्रचारावरती 99% बौद्ध समाज या ठिकाणी कुठल्या प्रकारचा विश्वास ठेवत नाही. गावागावामध्ये ज्या बौद्धवाड्यांमध्ये गाव मिटिंग घेण्यासाठी हे लोक जातात त्यावेळेला लोक त्यांना जाब विचारतात की तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत, तुम्ही काय केलंय हे पहा, हे बुद्धविहाराचं काम सुरू आहे, ते माननीय आमदार भरत शेठ गोगावले यांच्या प्रयत्नाने हे काम सुरू आहे. हे अंतर्गत रस्ता सुरू आहे, तो माननीय आमदार भरत शेठ गोगावले यांच्या प्रयत्नानं सुरू आहे. ही संरक्षण भिंत सुरू आहे, माननीय आमदार भरत शेठ गोगावले यांच्या प्रयत्नाने सुरू आहे. अशा प्रकारचे वाड्या वस्तीवरती आमचे लोक या ठिकाणी लोकांना सगळे सांगतात आणि सांगितल्याच्या नंतर त्यांना प्रश्न विचारतात की तुम्ही काय केलं ते सांगा, त्यांच्याकडे उत्तर नसतं, त्यावेळेला लोकांमधून ते उठून घरी येतात. परंतु या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन समाजाची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे लोक करत आहेत आणि ते करत असताना त्याच्यावर त्यांच्या भूलतापांवरती बौद्ध समाजाच्या लोकांनी या ठिकाणी विश्वास ठेवू नये. आम्ही पूर्वनियोजित असा दिनांक 15 नोव्हेंबर रोजी, 15 नोव्हेंबर 2024 रोजी या ठिकाणी संपूर्ण महाड तालुक्यातल्या बौद्ध समाजाचा, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आणि महायुतीतील घटक पक्षामध्ये जे जे आमचे बौद्ध समाजाचे लोक काम करतात, मग शिवसेनेमध्ये काम करत असतील, राष्ट्रवादीमध्ये काम करत असतील, भाजपमध्ये काम करत असतील, ह्या महायुतीतल्या सर्व घटक पक्षांमध्ये आमच्या समाजाचे जे लोक काम करतात त्या कार्यकर्त्यांचा एक 15 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता भव्य मेळावा क्रांती स्तंभाच्या समोरच्या मोकळ्या जागेमध्ये भीमनगर येथे आयोजन केलेलं आहे. मी या ठिकाणी तुम्हाला खुलासवार या ठिकाणी आणखी बोललो असतो, परंतु ह्या मेळाव्याचं हे पत्रक अशा पद्धतीने हे काढलेलं आहे. गावागावामध्ये हे पत्रक या ठिकाणी वाटप केलेले आहे. लोकांमध्ये या मेळाव्याची जागृती झालेली आहे. या मेळाव्याच्या दिवशी <clears throat> त्यांच्या राहिलेल्या माझ्याकडून उत्तराचं त्या ठिकाणी परत आणखी त्यांच्या प्रश्नांचे सविस्तर उत्तर दिनांक 15 तारखेला आम्ही कडवट शब्दामध्ये या ठिकाणी देणार आहोत. आमच्या लोकांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार या महाड तालुक्यातले, सबंध महाराष्ट्रातले <clears throat> बौद्ध जनतेमध्ये या ठिकाणी खोटा अपप्रचार करतात, भारतीय संविधान बदलणार आहेत, भारतीय संविधान बदलणार आहेत. एकदा झालं लोकसभेमध्ये, दोनदा झालं, तीनदा झालं, <clears throat> परंतु संविधान या ठिकाणी कोणी बदलू शकत नाही. महाविकास आघाडीचे लोक खऱ्या अर्थानं आमच्या भावनिक लोकांची डोकी भडकवत आहेत आणि खोटा संविधानाबद्दलचा प्रचार करून <clears throat> आमच्या लोकांना या ठिकाणी दिशाभूल करून त्यांची मतं मिळवण्याचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुरू झालंय. आमच्या बौद्ध समाजाच्या सर्व जनतेला माझं नम्रतेची विनंती आहे की आपण यांच्या भूलथापांना बळी पडू नये.
या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की आम्ही बौद्ध समाजाचे लोक एवढे कडवट आहेत की कुणाची माय यायली नाही, की कुठल्या बापाची हिंमत नाही की आमच्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जो बदलू शकतो तो या ठिकाणी तयार झालेला नाही. जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबा तेरा संविधान रहेगा, अशा प्रकारचा नारा आम्ही संबंध महाड तालुक्यामध्ये देत आहोत. आणि महाड तालुका ही ऐतिहासिक क्रांतीभूमी आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या भूलथापांना कधीच बळी पडणार नाही, अशा प्रकारचं या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो.
साकडी बौद्धवाडी रस्ता 20 लाख, शेल बौद्धवाडी साकव 5 लक्ष, टेमघर बौद्धवाडी विहार 10 लक्ष, आंबवली बौद्धवाडी रस्ता 10 लक्ष, और करंजाडी बौद्धवाडी रस्ता 30 लक्ष, कुर्ले बौद्धवाडी रस्ता 14 लक्ष, आंबवली बौद्धवाडी रस्ता 10 लक्ष, कुर्ले बौद्धवाडी साकव 25 लक्ष, मुठवली बौद्धवाडी संरक्षण बिन 10 लक्ष, रावडल बौद्धवाडी रस्ता 14 लक्ष, रावडल बौद्धवाडी पाणी पुरवठा 1 9 लक्ष, वामणे बस थांबा रस्ता डांबरीकरण 5 लक्ष, वामणे बौद्धवाडी साकव रस्ता 25 लक्ष, नातवंडी बौद्धवाडी विहार 10 लक्ष, चांगवे बुद्रुक साकव रस्ता 55 लक्ष, ढालकाठी बौद्धवाडी अंतर्गत रस्ता 10 लक्ष, कालीत बौद्धवाडी 3 लक्ष, कालीत बौद्धवाडी नल पाणी पुरवठा योजना 2 लक्ष, कोल बौद्धवाडी सामाजिक सभागृह 15 लक्ष, कोंडुव ते बौद्ध विहार 15 लक्ष, राजेवाडी बौद्धवाडी स्लॅब ड्रेनेज रस्ता 58 लक्ष, वडवली बौद्धवाडी 6 लक्ष, गोंडाळे बौद्धवाडी रस्ता 33 लक्ष, नडगाव बौद्धवाडी रस्ता 12 लक्ष, काचरे बौद्धवाडी जोड मार्ग डांबरीकरण 14 लक्ष, कोळेशे बौद्धवाडी रस्ता बौद्धविहारकडे जाणारा रस्ता 15 लक्ष, नांदगाव बौद्धवाडी खुर्द सामाजिक सभागृह 15 लक्ष, नांदगाव बौद्धवाडी बुद्रुक सामाजिक सभागृह 20 लाख, नाते बौद्धवाडी साकव 57 लाख, नाते बौद्धवाडी ते मोल्ला रस्ता 20 लाख, पुनाडे ते नाते बौद्धवाडी अंतर्गत रस्ता 12 लाख, वालसुरे बौद्धवाडी सामाजिक सभागृह 15 लाख, रायगडवाडी बौद्धवाडी सामाजिक सभागृह 20 लाख, वाकी खरकवाडी बौद्धवाडी अंतर्गत रस्ता 10 लाख, वाळून बौद्धवाडी अंतर्गत रस्ता 20 लाख, वारंगी बौद्धवाडी अंतर्गत रस्ता 10 लाख, वारंगी बौद्धवाडी सभा मंडप 25 लक्ष, आदे बौद्धवाडी रस्त्यावर साकव बांधणे 44 लाख 44 लाख, चिंबाळे बौद्धवाडी रस्ता तयार करणे 35 लाख, चिंबाळे बौद्धवाडी स्मशानभूमी रस्त्याकडे साकव जाणारा 50 लाख, चिंबाळे बौद्धवाडी आरसीसी विहीर बांधणे 37 लाख, चिंबाळे बौद्धवाडी स्मशानकडे नाल्यावर साकव बांधणे 55 लाख, गोमिंडी बौद्धवाडी साकव व रस्ता डांबरीकरणासाठी 60 लाख, जुई मोहल्ला बौद्धवाडी रस्ता डांबरीकरणासाठी 19 लाख, कुंबळे बौद्धवाडी सामाजिक सभागृह 20 लाख. या ठिकाणी आचारसंहितेच्या अगोदर 5 कोटी जो निधी उपलब्ध केलेला आहे साहेबांनी, तो 5 कोटी सौ बौद्धवाडी, चोचिंदे बौद्धवाडी, मुठवली बौद्धवाडी, नांदगाव बौद्धवाडी, शिरवली बौद्धवाडी, तामाणे बौद्धवाडी, नरवण बौद्धवाडी, शिरसोने बौद्धवाडी या ठिकाणी विकासाची गंगा आमदार साहेबांनी आणलेली आहे.
काम करते. आमचं नातं बहीण भावाचं आहे. आदरणीय आमदार साहेबांचा आज विजयाचा गुलाल आम्ही तयार ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की मी ज्या क्षेत्रात वावरते त्या क्षेत्रातील सर्व आमच्या बौद्ध समाजाच्या महिला आघाडी, या महिला आघाडीचा पूर्ण पाठिंबा माननीय भरत शेटजी गोगावले यांना याच्यासाठी देत आहोत. आणि सर्व समाजाकडून, समाजाचं कुणी भांडवल करू नये, कारण समाज हा सुज्ञ आहे. काही लोक म्हणतात की 70% समाज आमच्या पाठीशी आहे, परंतु मी सांगते की 99% बौद्ध समाज आणि आमच्या संगाती असणारा इतर समाज आम्ही घेऊन शेठला पाठिंबा देणार आहोत. आणि सर्वात माणसातला माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे. उगाच याच्यासाठी कितीही आमच्या समाजातील काही चार डोकल्यांनी उड्या मारल्या की आमच्या पाठीमाग 70% आहे, मग आम्ही म्हणतो 99%, म्हणजे टक्केवारी तर किती? मग आमची 99% आम्ही भरत शेठच्या पाठीमागं आहोत. आणि जे लागणारं सहकार्य, जे आम्हाला अतोनात करायचं असेल प्रयत्न, तेवढा आम्ही करून शेठना जास्तीत जास्त आमच्या समाजाकडून लीड कसं मिळेल याच्या प्रयत्नात राहून आम्ही रात्रंदिवस हा शेठना निवडून आणण्याचा. आणि जी लाडकी बहीण योजना आहे, जी लाडकी बहीण प्रत्येक महिलेवर आज उपकार आहेत. माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आपल्या आमदारांनी 3600 कोटी रुपये फक्त महाड तालुक्यासाठी आणलेत. याची ज्याला जाणीव असेल तोच ते काम करेल आणि खऱ्या अर्थाने शेठना पाठिंबा देईल. आणि आम्हाला कुठल्याही क्षणी कधीही रात्री 12 वाजता गेलो, 1 वाजता गेलो तरी जसं शनी शिंगणापूरला घराला दरवाजे नाहीत तसं भरत शेठ यांच्या ढालकाठी या घराला दरवाजा नाही. त्या दरवाजातून कधीही कुणालाही प्रवेश मिळतो आणि कधीही माणुसकीचं जतन केलं जातं. 20 मार्च चवदार तळे सत्याग्रह दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पोलिसांची जी मानवंदना दिली, एवढ्या वर्ष झाली, मी गेली 40 वर्ष कुणीही मानवंदना दिली नाही, या समाजाला कुणीही विचारलं नाही आणि गटातटात विखुरला गेलेला समाज आज एकत्र झालेला आहे. परंतु ही मानवंदना जर सुरू केली असेल कुणी तर भरत शेठ गोगावले आमदार साहेब यांनी याच्यासाठी सर्व बौद्ध समाजाचा लागलं तो परी आम्ही हे सर्व माझे बंधू जे बसलेले आहेत ते कोणी सरपंच आहेत, कोणी उपसरपंच आहेत, कोणी तालुका अध्यक्ष आहेत आणि सर्व शिक्षित आहेत. आणि आम्ही खरोखर मी तरी यांच्या सोबत रात्रंदिवस आम्ही प्रयत्न करून जास्तीत जास्त लीड देण्याचा आमच्या समाजातून काम करू आणि आमच्या शेठला आम्ही निवडून आणू, एवढंच मी सांगतो.
गोगावले यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. थेट सरपंच निवडणुकीमध्ये मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर माझ्या वामने गावचा जो काही मी विकास केलेला आहे ह्या अगोदर झाला नव्हता आणि हे शक्य झालं ते फक्त आमदार साहेबांमुळे. आणि असं काम करत असताना जे गावातून निवडून आले नाही, जे समाजामध्ये त्यांना निवडून दिलं नाही, ते आमची बरोबरी काय करतील? आज ते लोक आम्हाला सांगतायत की 70% समाज आहे. अहो, आम्ही अहोरात्र ह्या तालुक्यामध्ये फिरतोय, कोणी ज्या वाडीमध्ये जे गेलेत त्यांना बसायला जागा पण नाही मिळाली. आमच्याकडे उदाहरणं आहेत आणि आमच्याकडे पुरावेही आहेत. त्यांना त्या वाडीतून हाकलवलं, अरे तू काय काम केलंयस, तू जिचं प्रचार करतोयस तिने आमच्या गावामध्ये कधी आली नाही, कधी काय काम केलं नाही. आणि आमचा देव माणूस जो भरत शेठ अहोरात्र आम्हाला जो ह्या गावासाठी निधी आणून प्राप्त करतोय त्याचा आम्ही पाठिंबा देणार. त्यामुळं त्यांनी जे केलेलं जे विधान आहे ते साफ खोटं आहे. चौदार तळ्याचा विषय घेतला, 2 वर्षापूर्वी आपल्या महाड तालुक्यामध्ये जो महाप्रलय आला त्याच्यामध्ये चौदार तळ्यामध्ये गाड्या वगैरे गेल्या आणि त्यांनी ते पाणी दूषित झालं. ते उत्खनन करून सगळ्या विहिरी साफ करून पूर्णपणे नीटनेटकं करून चौदार तळं आज बौद्ध अनुयायांसाठी आणि पूर्ण महाराष्ट्र राज्यातली कानाकोपऱ्यातील येणाऱ्या बहुजनांसाठी ते पुन्हा स्वच्छ करून केलं. हे काम कोण करणार आहे? आमदार भरत शेठ गोगावले. आणि तुम्ही त्यांच्यावर टीका करताय, हे तुमची त्यांच्यावर टीका करण्या इतकी उंची नाही, तुमच्या उंचीप्रमाणे वागा असं मी आपल्या मार्फत त्यांना आव्हान करतोय. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार साहेबांचा प्रचंड मतांनी हा विजय होणार आणि त्यांचे साक्षीदार आम्ही बौद्ध समाज इथे आहोत. त्यानंतर तुम्हाला यापुढे जाऊन सांगेन, स्वार्थी आणि स्वयंघोषित कार्यकर्ते दलबदलू, ज्यांचं नेतृत्व करतायत त्यांनी पक्षामध्ये धड नाही राहिलं. आज आमदार साहेब आहेत, जे चौथ्यांदा उभे आहेत त्यांचं चिन्ह पहिल्यापासून शेवटपर्यंत धनुष्यबाण आहे. मग कोण प्रामाणिक आहे, ते की आम्ही? त्यामुळं जे प्रामाणिक आहेत आणि जे काम करतायत त्यांच्या पाठीवर आम्ही आहोत. आमच्या विन्हेरे मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाची जवळजवळ 3200 मतदान आहे आणि आमचा असा आटोकाट प्रयत्न आहे. माझ्याबरोबर असलेले माझे मित्र आमचे रवी धोत्रे, त्याच्यानंतर सचिन कासारे, लक्ष्मण जाधव, आम्ही प्रत्येकजण आम्ही फिरतोय आणि आम्ही या येणाऱ्या इलेक्शनला या बौद्ध समाजाकडून आमदार साहेबांना बक्षीस म्हणून आमच्या मतदानाच्या गुलदस्त्यांनी भरून मतदान देऊ असं मी ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय.